सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
मतदारसंघाचा विकास करणाऱ्या तसेच सुखदुःखात सहभागी होणाऱ्या आणि कोरोनासारख्या महामारीच्या काळात तुमच्या मदतीला आलेल्या मंगेश चव्हाण यांना पुन्हा एकदा निवडून दिल्यास त्यांना आम्ही मोठी जबाबदारी देऊ, असे वचन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी चाळीसगाव येथे झालेल्या विजय संकल्प सभेत दिले. चाळीसगावात आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते आज बोलत होते. यावेळी अमित शहा यांनी आमदार मंगेश चव्हाण यांच्या कार्यकाळात चाळीसगावात केलेल्या कामांची माहिती दिली. केंद्रीय मंत्री अमित शहा पुढे म्हणाले की, महाराष्ट्रात महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर उद्योगासाठी गुंतवणूक कमी झाली असल्याचा आरोप काँग्रेसने केला. खरं तर उद्योगासाठी गुंतवणूक कमी होणे हे त्यांच्या आघाडी सरकारच्या काळातील काम होते. मात्र राज्यातील एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस तसेच अजित पवार यांचे सरकार आल्यानंतर दोन वर्षात गुंतवणुकीच्या तुलनेत भारतात अव्वल क्रमांकावर आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातील विकास कामांना महाविकास आघाडी सरकारने बंद केले असल्याचे आरोप अमित शहा यांनी केला. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, मुंबईसह मराठवाडा अशा सर्वच भागात मी जाऊन आलोय आणि त्या ठिकाणचे वातावरण मी पाहिले. आणि चाळीसगावकरांनो, तुम्हाला निवडणुकीचा परिणाम जाणून घ्यायचा असेल तर येत्या तेवीस तारखेला महाविकास आघाडीचा सुपडा साफ होणार, असे केंद्रीय मंत्री अमित शहा म्हणाले. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.